नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सोशल मीडियावर विशेष सक्रिय असणारी रिंकू राजगुरू अनेक फोटो शूट करते. सध्या ती चर्चेत आलेली आहे, कारण तिने मंगळसूत्र घातलेला फोटो सोशल मीडियावर शेअर केला आहे. या फोटोमुळे तिने लग्न केलं आहे का, कोणासोबत केलं याची चर्चा तुफान रंगली आहे. तर काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. सध्या नवरात्री निमित्ताने विविध रंगांचे फोटो ती इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर करत आहे. अभिनेत्रीने अलीकडेच हिरव्या रंगाच्या साडीतील एक फोटो पोस्ट केला, ज्यामध्ये तिने मंगळसूत्र परिधान केले आहे. ग्रीन असे कॅप्शन देत तिने ही पोस्ट केली. तिने मंगळसूत्र घालून फोटो शेअर केल्याने अनेकांना आश्चर्य वाटू शकतं, पण रिंकूचा हा फोटो तिच्या आशा या सिनेमातील आहे. 2024 मध्ये आलेल्या या सिनेमाचे दिग्दर्शन दीपक पाटीलने केले होते. रिंकूने या सिनेमात आशा सेविकेची भूमिका साकारली होती. रिंकूबद्दल असे अनेकदा बोलले जाते की ती तिच्या आईसारखी दिसते. तिने शेअर केलेल्या लेटेस्ट फोटोमध्येही हे साम्य दिसून आले. रिंकूच्या वर्क फ्रंटबद्दल सांगायचं झाल्यास अलीकडेच तिचा बेटर हाफची लव्ह स्टोरी हा सिनेमा रिलीज झाला, तर ती लवकरच पुन्हा एकदा साडेमाडे 3 मध्ये झळकणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री रिंकू राजगुरू आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.